Maharashtra राज्य तंत्र शिक्षण महामंडळांतर्गत Inter Engineering Diploma Student Sports Association Maharashtra राज्य आणि श्री अंबाबाई तालीम संस्था संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज यांच्या संयुक्त विद्यमानाने पुणे विभागातून सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील तंत्रनिकेतनकरिता दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुद्धिबळ, कॅरम तसेच फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थ भोकरे तसेच संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर डी एन मुदगल, प्रशासकीय संचालिका सौ धनश्री चक्रवर्ती, तज्ज्ञ संचालक श्री अरुण पुराणिक सर, संचालक डॉक्टर ए सी भगली आणि असिस्टंट संचालक doctor A A Mirje, diploma dean doctor C P Divate, क्रीडा संचालक श्री अजय मराठे आ- आणि क्रीडा समन्वयक श्री एस बी जाधव सर यांच्या उपस्थितीत पार पडला. उद्घाटन प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष श्री सिद्धार्थ भोकरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व शुभेच्छा दिल्या. सदर स्पर्धेकरिता सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातून एकूण बुद्धिबळ स्पर्धाकरिता बारा, कॅरम स्पर्धेत नऊ तसेच फुटबॉल या खेळात नऊ तंत्रनिकेतन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सदर स्पर्धेकरिता सर्व स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन स्पर्धा नियमित व यश- यशस्वीपणे पार पाडण्यास सहकार्य केले. शिवाय फुटबॉलकरिता राष्ट्रीय खेळाडू विजय ठाणेदार व टीम तसेच बुद्धिबळकरिता श्री दीपक वायचळ व शाहरुख कुरणे आणि कॅरमकरिता आसिफ शिपाई यांनी प्रमुख पाच म्हणून जबाबदारी पाहिली. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सदर स्पर्धेचे निकाल पुढीलप्रमाणे. बुद्धिबळ स्पर्धेत विजेता वाय सी पी इचलकरंजी तंत्रनिकेतन व उपविजेता A B I T Satara. Carrom स्पर्धेतून विजेता वाय सी टी इचलकरंजी तंत्रनिकेतन व उपविजेता S B G I Miraj. तसेच फुटबॉल स्पर्धेत विजेते विजेता आर आय टी, उपविजेता जी पी मिरज, कॅरम उपविजेता S B G I Miraj संघातील विद्यार्थी पुढीलप्रमाणे: निलेश लोखंडे, साकीब मोमीन, फैजान पटेल, रेहान खंडेकरी, सुभान मकानदार, मोहम्मद इनामदार.